यानंतर Beed जिल्ह्यातून एक संतापजनक आणि धक्कादायक बातमी आहे. बीडमध्ये 11 वर्षीय मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. उर्दू शिकवणाऱ्या शिक्षकाकडून 6 महिन्यांपासून या मुलीवरती अत्याचार केल्याची माहिती आता समोर येते. आरोपीनं पीडितेला जीवे मारण्याची धमकी देखील दिलेली आहे. बीडच्या पेठ पोलिसात पॉक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. शेख जमीर असं या आरोपीचं नाव आहे आणि याच्या विरोधात पोलिसांनी कारवाई देखील केली आहे. बीडमधून एक संतापजनक आणि धक्कादायक बातमी आहे. बीडमध्ये 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. उर्दू शिकवणाऱ्या शिक्षकाकडून 6 महिन्यांपासून या मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे आणि या आरोपीनं पीडितेला जीवे मारण्याची धमकी देखील दिलेली होती. आता पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे.
नमूद आरोपी यांनी वेळोवेळी जे मुलं शिकायला येत होते त्या मुलांना बाहेर सोडून त्या मुलीस एकटे त्याच्या जे रूम जे आहे ज्या ठिकाणी शिकवणी घेतो त्या ठिकाणी तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. 7 ते 8 वेळेस अत्याचार केलेले आहेत. त्यानुसार आम्ही सदर मुलीची फिर्याद घेऊन त्या संबंधित आरोपीवरती बाललैंगिक कायदा 2012 रेप विथ पोक्सो यानुसार गुन्हा दाखल केलेला असून आरोपीस आम्ही अटक केलेली आहे. मुलीची वैद्यकीय चाचणी केलेली आहे व आरोपीला आज कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, राज्यभरामध्ये महिला अत्याचाराची प्रकरणं काही थांबता थांबत नाहीयेत. बीडमध्ये देखील आणखी एक प्रकार उघडकीस आलेला आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच हा धक्कादायक प्रकार आहे. सर्व अल्पवयीन मुलगी आहे, त्या मुलीवर हा प्रकार झाला आहे आणि विशेष म्हणजे जो शिक्षक त्या मुलीला अरबी भाषा शिकवत होता त्यानेच हा प्रकार केला आहे. गेल्या 6 महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. ज्यावेळी मुलीला त्रास व्हायला लागला त्यावेळेस मुलींनी पालकांकडे तक्रार केली आणि त्यानंतर पालकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. आता या प्रकरणात या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, त्याला न्यायालयात देखील हजर केले जाणार आहे. गंभीर बाब म्हणजे या शिक्षकाकडे आणखी काही विद्यार्थी शिक्षण घेत होते. आता त्यांच्यासोबत असा काही प्रकार याने केला आहे का हा देखील तपासात महत्वाचा भाग असणार आहे. आता त्या दिशेने देखील पोलीस तपास करत आहेत. यातून काय समोर येतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. प्रकाश,
नक्कीच उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.